इकडं लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
हा मी दिसत नाही ना.
नमस्कार मित्रांनो, शेतकरीच ब्रँड राहणार या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र योगेश तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्ही आपले सभासद आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. तुम्ही आपले व्हिडिओ खूप छान पद्धतीने पाहतात, हे करतात, म्हणून मी म्हणलं आजचा चला आज रविवार आहे, लाईव्ह येऊ. लाईव्ह या आल्याच्या नंतर आपल्याला सर्व सभासदाचे भेटी गाठी आणि कोणाचे काही प्रश्न, कोणत्या समस्या असेल त्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. चला मित्रांनो, काही अडचणी असेल कमेंट करा. शेतकरीच ब्रँड राहणार या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र योगेश बकाल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण शेतकरी ब्रँड हे चॅनल खोललेलं आहे आणि हे चॅनलचे तुम्ही सभासद आहे, तुम्ही सर्व मला सपोर्ट करता त्याबद्दल तुमचे सर्वांचे एकदा पुनश्च धन्यवाद करतो. मित्रांनो, म्हणलं चला आज रविवार आहे आणि आज निवांत निवांत असल्यामुळे म्हणलं चला आज लाईव्ह आल्याच्या नंतर अधूनमधून आपल्या बांधवांच्या काही कमेंट असेल तर कळत माहिती मिळती किंवा आपला काही प्रश्न असेल तरी मला विचारू शकता.
मम्मी ते कायची बॉटल आहे? हा हा
दुसरं काही प्रॉब्लेम व्हिडिओमध्ये आपली काय चुका होत्या काय होत्या तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्या सुधारण्याचा प्रयत्न करेल.
हा कायच हा दिवर
अशा पद्धतीने आपण व्हिडिओ कशा पद्धतीने बनावं हे पण मला तुम्ही या व्हिडिओच्या लाईव्हच्या मार्फत तुम्ही मला सांगायला पाहिजे मित्रांनो.
एकदा पण
त्या पद्धतीने मी मग थोडंफार सुधारणा करू शकतो त्यामध्ये. चला मित्रांनो, कोणाला काही विचारायचं असेल कमेंट करा खाली, मला बी त्यामधून काहीतरी शिकायला भेटेल किंवा आपलं काहीतरी चुकत असेल तर आपण त्या त्या पद्धतीने सुधारणा करू शकतो. अशा पद्धतीने आपण चेंजेस करू शकतो. आणि माझं <clears throat> तुमचं तुम्ही सर्वांनी माझ्यावर जे प्रेम दाखवलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे एकदा पुनश्च मनापासून धन्यवाद देतो, स्वागत करतो. आपले सभासद तुमच्या सारखे भरपूर सभासद आहेत जे मला नेहमी काहीला टाइम असतो, काहीला टाइम नसतो, पण वेळोवेळी फोन करतात, लाईव्ह विचारतात, दादा लाईव्ह का येत नाही असे सुद्धा भरपूर कमेंट्स येतात. म्हणून मी म्हणलं आज चला रविवार आहे, रविवार रविवारमुळं लाईव्ह आलेलो आहे. आणि तुम्ही मला विचारू शकता, कमेंट करू शकता, व्हिडिओ कशा पद्धतीने बनावं, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनावं जेणेकरून आपल्याला जास्त प्र त्याचा फायदा होईल, प्रतिसाद होईल आणि आपल्या शेतकऱ्यांना कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ जास्त आवडतात आणि तुम्हाला कोणतं नॉलेज जे कमी आहे ते मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला देऊ शकतो. या अशा पद्धतीने तुम्ही मला खाली कमेंट करा प्लीज, मला त्याच्यावर सोल्युशन करता येईल, काहीतरी नवीन व्हिडिओ बनवण्याचं आपण काम करूया. आणि तुम्ही असं सगळ्यांनी मला जर इतकं मन मनापासून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद करतो. आता सध्या आपल्याला एक्कावन्न लोक, एक्कावन्न सभासद आपले लाईव्ह आलेले आहे आणि एक्कावन्न सभासद आपलं यूट्यूब चॅनल पाहत आहे. एक्कावन्न सभासदापैकी कोणी आपल्याला अजून कमेंट केलेली नाही. मित्रांनो कमेंट करा, तुम तुम्हाला काही विचारायचं असेल ते विचारा, मी पण कमेंट करून तुम्हाला ते शेअर करूया एकूण याच्या गोष्टी. नमस्कार मित्रांनो, Shetkariच ब्रँड राहणार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुनश्च स्वागत, पुनश्च स्वागत. मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जुट जे सभासद आपले झालेले आहे ते आता दोन हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण कंप्लीट होऊन जाणार आहे या आठ दिवसामध्ये. आणि आपलं चॅनल सुद्धा मॉनिटाईज झालेलं आहे. तुमची तुमच्या माहिती सांगायचं जर झालं तर, आणि आपले दहा डॉलर पूर्ण झालेले आहे. अशा पद्धतीने आपण यूट्यूब चॅनलवर काम केलं आणि आपलं करिअर इथं घडवण्याचं सुद्धा पार्ट टाइम करिअर म्हणता येईल त्याला, फुल टाइम नाही पण पार्ट टाइम करिअर सुद्धा आपण घडवण्याचं काम करत आहे. कमेंट करा मित्रांनो, कोणाला काही कमेंट करायची असेल तर.
Shetkari ब्रँड राहणार या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळी मित्रांनो मी एक हा एक व्हिडिओ बनवला होता की जो अ, एकच मिनिट, वय कुठे गेली? मित्रांनो मी सकाळी एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ असा होता की अ, मला जास्त एडिटिंग जमत नाही आणि एडिटिंग न जमत असल्यामुळं आपल्या हे क्षेत्र नव्हतं मित्रांनो. हे क्षेत्रात आपण गणेश फरताडे यांच्या माध्यमातून आलेलो आहे. शेतकऱ्यांनी चक्क विमानामध्ये शेतकऱ्यांनी चक्क विमानामध्ये आणली गाय. पिंपळे खालसामध्ये रवींद्र धुमाळ धुमाळा धुमाळे सर आहे आणि त्यांनी अडीच लाखाची गाय अ, चक्क विमानामध्ये तिचा प्रवास केलेला आहे आणि ती जी गाय आहे ती गाय गुजरात या ठिकाणी घेतली होती आणि त्यांनी त्या गुजरात येथून चक्क विमानामध्ये गाय अ, शिरूर तालुका जिल्हा पुणे या ठिकाणी ते जे अ, विमानतळ आहे त्या विमानतळावर गाय उतरलेली आहे. असं आगळं वेगळं कार्यक्रम शेतकऱ्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अ, इतरही शेतकऱ्यांना आपल्याला भरपूर असं अ, काहीतरी काही ना काही शेतकऱ्याचे प्रेरणादायी व्हिडिओ असे आग आगळे वेगळे व्हिडिओ बनवण्यासाठी मी त- प्रयत्न करत राहणार आहे मित्रांनो. सं <clears throat> Sangram Jadhav.
संग्राम जाधव यांनी आपल्याला नमस्कार केलेला आहे. धन्यवाद दादा तुमचं जे नमस्कार केल्याबद्दल. धन्यवाद दादा. नमस्कार नमस्कार. संग्राम थोडी.
नमस्कार नमस्कार दादा. गेली काही दिवसापासून बैलगाडा शर्यती सुरू झाल्यापासून बैलांना लाखो रुपयाची किंमत मिळत आहे. अर्थातच सोन्याचे शिंग झाले आहे. पुणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्याने अडीच लाख रुपयाची गाय आणली आणि ती गाय चक्क पिकअपमध्ये नाही, टेम्पोमध्ये नाही, तर ती गाय पूर्ण विमानामध्ये इथं शिरूर या तालुक्यामध्ये आणलेली आहे आणि हा चर्चेचा विषय बनलेला आहे. मित्रांनो, हा विषय वरती मी व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. खूप छान माहिती होती, मला सुद्धा आवडली म्हणून मी त्याच्यावर विषयी व्हिडिओ बनवला. सोन्याचा शिंग झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्याने अडीच लाख रुपयाची गाय खरेदी करून विमानाने आणली. या गायीचे पुणे जिल्ह्यात चर्चा रंगली आहे, चांगली चर्चा रंगली आहे मित्रांनो या गायीची. ही गाय जातीनी जातीने गिर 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 गाय या गिर या जातीची आहे. सर्वाधिक दूध देणारी गाय आहे. पिंपळे खालसा येथील रवींद्र शांताराम धुमाळ रवींद्र शांताराम धुमाळ या शेतकऱ्यांनी ही गाय आणलेली आहे. धुमाळ साहेबाला पहिल्यापासूनच गाईचं वेड होतं आणि त्यांनी गौरक्षणासाठी भरपूर ठिकाणी शेतकऱ्याची मदत आणि गौशाळेवरही त्यांचे फोटो नंबर वगैरे सर्व ठिकाणी त्यांचे आहे. मित्रांनो, ही हे हे शेतकरी खूप तत्पर आणि अशा गोष्टीमध्ये खूप जोखीमीने काम निभवलेले शेतकरी आहे. गुजरातमधून गुजरातमधील एका सुवर्ण गिर जातीची गाय ही एक विशेष पंधरा लिटर दूध देणारी गाय, त्यांना त्या गाईचा ठेपा मिळाला आणि तो ठेपा त्यांच्या मित्राकडून फोन वाटे व्हॉट्सअपवर त्याचा मेसेज पडले आणि व्हॉट्सअपवर त्या गिर गाईचं फोटो टाकले आणि ते फोटो पाहिल्याच्या नंतर त्यांना ती गाय पसंत आली आणि पसंत आल्याच्या नंतर ते लगेच त्यांचं प्रस्थान गुजरात या ठिकाणी केलं आणि गुजरात या ठिकाणाहून त्यांनी त्या गाईला खरेदी केलं आणि चक्क अडीच लाख रुपयात ती गाय खरेदी झाली आणि अडीच लाख रुपये देऊन त्यांनी तिथून गाईला विमानतळावर नेलं. विमानतळावरून विमानात गाय आणली आणि इथं चक्क शिरूर तालुका या ठिकाणी गाय उतरली. मित्रांनो, त्यांनी लगेच गुजरात गाठले. धुमाळ यांनी अडीच लाख रुपये देऊन देऊ केले आणि गाय विमानाने लोहगाव लोहगाव विमान विमानतळ या ठिकाणी गाय आणली मित्रांनो. विमानाने गाय उतरली आणि विमानातून खाजगी वाहनाने गाय घरी आणली. ही गाय घरी येताच अनेक घरी आल्याच्या नंतर अनेक बग्याची भूमिका झाली. ब म्हणजे गर्दी जी आहे ती भरपूर अशी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. साहजिकच मित्रांनो, इथं माणसाला जर प्रवास विमानाने भेटत नाही आणि त्या गाईचं सौभाग्य असं आहे की त्या गाईला विमानाने प्रवास भेटला तर त्या गाईला पाहायला साठी अं खूप असे लांब लांबून लोक पंचक्रोशीतून तिथं जमा झाले आणि त्यांच्या गाईच्या गोठ्यात जागा मावणार नाही असे इतके लोक त्या ठिकाणी जमा झाले होते मित्रांनो. आणि त्या गाईने अं दुसऱ्याच दिवशी गोंडस अशा अं पिल्लांना जन्म दिला आणि तो बछडा खूप भारी आहे. आणि त्या धुमाळ साहेबाचं लगेच उत्पन्न सुद्धा चालू झालं. म्हणजे दुसऱ्या दिवशी पासून त्यांना जो अं दुधापासून येणारा जो नफा आहे तो लगेच चालू झाला, देखील सुरू झाला. शिरूर तालुक्यात शेतकऱ्यांची गायची चर्चा सुरू आहे आणि शिरूर तालुक्यामध्ये WhatsApp, Facebook, YouTube, Twitter, social मीडियाचे जेवढे बी साधन आहे तेवढे साधनावरती या गायची चर्चा आहे. म्हणजे विमानाने गाय आणली आहे शेत आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी आणली म्हणून त्या गायची चर्चा व्हॉट्सअप, ट्विटर, फेसबुकवरती सर्वत्र चर्चा चालू आहे आणि सध्याचा तो ट्रेडिंगचा विषय बनलेला आहे. म्हणून मित्रांनो, आपण त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचं थोडंसं हे केलं. तुम्ही आपला व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओ खूप छान बनवलेला आहे. आपल्याला पाहिजे तेवढी एडिटिंग येत नाही अजून, तेवढी एडिटिंग शिकायला आपल्याला टाइम लागेल, परंतु माझ्या हिशोबाने मी थोडा तुटका मुटका होईना बनवण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला जर तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर केलंच आहे तुम्ही, सबस्क्राईब करायला बी राहू नका ज्यांना केलं नसेल त्यांनी. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आपल्याला खूप मदत केली, खूप सपोर्ट केला, त्याबद्दल तुमचे पुनश्च धन्यवाद देतो, धन्यवाद करतो. आणि तुम्हाला कोणाला काही विचारत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी तुमच्यासाठी अ, तुमचे प्रश्न, माझे प्रश्न आपण एकूणाला देवाणघेवाण करू. कसे पद्धतीने व्हिडिओ बनवायचे, कसे व्हिडिओ टाकायचे, व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर घ्यायचे, कसे अपलोड करायचे, या सगळ्या गोष्टी आपण शेअर करत जाऊ, एकूणाला देवाणघेवाण करत जाऊ. देवाणघेवाणमध्ये भरपूर काही असतं मित्रांनो, त्यामध्येच माणूस शिकतो. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या ज्या तुकाराम महाराजाची जी म्हण आहे या म्हणीप्रमाणे आपण काम करूया. आणि अ, ग्रामगीतेमध्ये बी संत गाडगे महाराजांनी बी अ, एक म्हण अ, ठेवलेली आहे. त्यांचं बी भरपूर अशा तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरीच ब्रँड राहणार या युट्यूब चॅनलचे तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र योगेश बकाल तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलवर ची अपेक्षा तरी महाराष्ट्रामध्ये पूर्ण सदोतीस जिल्ह्या लेवल.
तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला काही कमेंट करायचे असेल तर खाली कमेंट्स बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण कशा पद्धतीने व्हिडिओ बनवायचं हे तुम्हाला एक तुम-, तुमच्याकडून मला क्ल्यू भेटला पाहिजे. मी त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचं काम करणार आहे. तुम्ही जर माझ्यासोबत चर्चा जर केली तर मी त्या पद्धतीनेच व्हिडिओ बनवण्याचं काम करणार आहे. आणि आज निवांत होतो, रात्रीच रविवारचा दिवस होता, निवांत होतो, त्यामुळे मी पण आज ऑनलाईन लाईव्ह आलो मित्रांनो. लाईव्ह थोडं म्हणलं चला आपल्या प्रेक्षकांसोबत कधी मधी लाईव्ह येणं पण चांगलं आहे, त्यासाठी लाईव्ह आलो. शेतकऱ्याचे जे दुःख आहे ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपल्या समाज बांधवाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून मी यूट्यूब चॅनलवर मांडण्याचा प्रयत्न करत असतो.